बोलाव धबधब्याला धबधबा उद्घाटन नुकतच मी केलेलं आहे मी सन्मानिय पालकमंत्री नितेश राणे आणि कलेक्टर साहेब यांचं अभिनंदन करतो टुरिझम जिल्ह्यासाठी अतिशय उपयुक्त पर्यटकांना आकर्षित करू शकेल असा धबधबा हा सावडावचा या ठिकाणी आहे पावसाळा आहे पावसानंतरही धबधबा कायम राहावा म्हणून वर डॅमचं कामही सुरू आहे पण आमचे प्रयत्न या जिल्ह्यात अशा प्रकारे अनेक ठिकाणी नैसर्गिक संपत्तीचं प्रदर्शन टिकवता कसं येईल याचे प्रयत्न आम्ही करतो नापले धबक्याचं काचेचं जे पूल आहे महाराष्ट्रात पहिलं आहे पालकमंत्र्यांनी त्याचं उद्घाटन केलं कसं चालना मिळेल पर्यटन पर्यटन वाढीसाठी आपल्याला चालना मिळण्यापेक्षा लोकांना महाराष्ट्रात पहिलं आहे मग महाराष्ट्रातले पर्यटक यावेत ते पावं कलेचं ज्यांनी ते काचेचं ब्रिज केलं आहे त्याचं कौतुक आणि निसर्गावर त्यामुळे पडणारा फरक आणि पर्यटक येण्याने जिल्हाधिकारी किंवा जिल्ह्यातील उत्पन्नात नक्कीच राज्याच्या उत्पन्नात भर पण पडणार दादा धबधब्याच्या वरती डॅमचं काम सुरू आहेत होत्या आणि सावडाव धबधबा हा वर्षाच्या बारा महिने प्रवेश झालेला पाहायला मिळतो मी आता सांगितलं बाबा मी सुरुवातीलाच सांगितलं धबधबा आता चार महिने टिकतो तो वर्षभर टिकावा म्हणून आमचं ब्रिजचं काम डॅमचं काम आम्ही सुरू केलं आहे आणि ते पूर्ण झाल्यानंतर राहील सुंदर काम आहे ते पार करण्यात याचे आहे ते